नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार आज आलेला सोयाबीन बाजार भाव. तर पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक सहाशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक पाचशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे छप्पन्न रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक पंधराशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. दारव्हा सोयाबीन लोकल आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल.
राहता सोयाबीन लोकल आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. मौदा सोयाबीन लोकल आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रिड आवक चारशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे त्रेचाळीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक सहा हजार चारशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे तेरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक सहाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक दोन हजार दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीनचा पांढरा वाण आवक आठशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार सहाशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे तीस रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार पाचशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पैठण सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ब्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे एकोणीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकोणसाठ रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल.